हाय फ्रेंड्स, आज मी ना जिथे योगा शिकते त्या स्टुडिओमध्ये मी आलेली आहे. तर मी तुम्हाला फ्रेंड्स आज काही स्ट्रेचिंग योगासने दाखवणार आहे. तर सुरुवातीला फ्रेंड्स मी इथे सूर्यनमस्कार केलेले आहेत. मी ते 5 वेळा सूर्यनमस्कार केलेले आहेत. फ्रेंड्स, सूर्यनमस्कार केल्यामुळे ना तुमच्या संपूर्ण शरीराचा एक्सरसाइज होते, तुमच्या पूर्ण शरीरावरचा जो काही फॅट आहे तो लवकरात लवकर कमी होतो. तर फ्रेंड्स, एक्सरसाइज करताय ना तर तुम्हाला काय करायचं, एक्सरसाइजमध्ये ना दररोज तुम्ही सूर्यनमस्कार करा, 1 2 असं त्याचं काउंटिंग वाढवत चला. तर आज ना फ्रेंड्स मी काही ना आपल्या शरीराची स्ट्रेचिंग योगासने, म्हणजे आपल्याला ना आपली बॉडी स्ट्रेच करायची आहे अशी काही एक्सरसाइज आहेत त्या मी तुम्हाला आज दाखवणार आहे. जेणेकरून तुम्ही दररोज ह्या एक्सरसाइज केल्या ना तर तुमची बॉडी चांगल्या प्रकारे स्ट्रेच होते, तुमच्या बॉडीला चांगल्या प्रकारे ताण मिळतो आणि तुमचा जो काही फॅट आहे ना तो हळूहळू कमी होतो. तुम्ही दररोज जर तुमच्या शरीराची स्ट्रेचिंग करत असाल तर तुम्हाला काय होणार माहिती आहे, तुम्हाला 8 दिवसातच ना तुमच्या शरीरामध्ये फरक दिसेल. कारण दररोज दररोज आपण आपली बॉडी स्ट्रेच करतो त्यावेळेला आपली बॉडी चांगल्या प्रकारे स्ट्रेच होते आणि त्यावरचा फॅटसुद्धा कमी होतो. तर फ्रेंड्स, सुरुवातीला आपल्याला वज्रासनमध्ये बसायचं आहे, दोन्ही हात खाली आणि आपल्याला श्वास घेत हात वरती घ्यायचे आहेत. हात आपण ज्या वेळेला वरती घेणार त्यावेळेला वरती आपल्याला पूर्ण हात स्ट्रेच करायचे आहेत. फ्रेंड्स, 3 सेट मारा, 20 20 असे काउंट करून बघा, तुम्हाला खूप छान वाटेल, तुमचं पोट पण चांगल्या प्रकारे स्ट्रेच होतं. त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला काय करायचं आहे, वज्रासनमध्येच बसायचं आहे आणि आपल्याला श्वास घ्यायचा आहे हात वरती आणि श्वास सोडत आपल्याला दोन्ही हात खाली मॅटला टच करायचे आहेत आणि जेवढे तुम्हाला हात तुमचे पुढे स्ट्रेच करता येतील तेवढे तुम्हाला करायचे आहेत आणि होल्ड राहायचं आहे 30 सेकंड, असं 3 टाइम्स करा, होल्ड राहा. त्यानंतर आपल्याला दोन्ही हातांच्या मुठी बनवायच्या आहेत, आपल्या नाभीच्या खाली ठेवायचं आहे आणि आपल्याला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली वाकायचा आहे. जेवढं खाली वाकता येईल ना सुरुवातीला तेवढं खाली वाका, होल्ड राहा 30 सेकंड, असं तुम्हाला 3 टाइम्स करायचं आहे. त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला ना पुन्हा आपल्याला श्वास घ्यायचा आहे, खाली जायचं आहे आणि आपल्याला पुढे समोर म्हणजे आपण भुजंगासन करतो तसं आपल्याला मान वरती करायची आहे, पुन्हा पाठीमागे जायचं आहे. आपले हात त्याच पोझिशनमध्ये राहणार आहेत, आपल्याला हातांची हालचाल करायची नाही आहे, फक्त आपली बॉडी आपल्याला पाठीमागे घेऊन जायची आहे आणि पुन्हा आपल्याला पुढे आणायची आहे, जसं आपण भुजंगासन करतो ना सेम. यामुळे ना फ्रेंड्स तुमचं पूर्ण पोट आहे ना ते खेचलं जातं आणि तुमचा जो काही फॅट आहे ना पोटावरचा तो लवकरात लवकर कमी होईल. नक्की करून पहा, 3 सेट मारा 20 20 असे काउंट करून. त्यानंतर फ्रेंड्स नेक्स्ट आपल्याला काय करायचं आहे, वज्रासनमध्ये बसून आपल्याला उजवा पाय समोर ठेवायचा आहे साईडला आपल्या आणि आपला उजवा हात आपल्या पायावरतीच ठेवायचा आहे, डावा हात श्वास घेत वरती आणि आपला पूर्ण हात आहे ना तो आपल्याला स्ट्रेच करायचा आहे. जेवढा तुम्ही हात स्ट्रेच करणार तेवढी तुमची बॉडी सुद्धा स्ट्रेच होणार. तर फ्रेंड्स नक्की करा, बघा तुमचा हात तुमच्या कमरेखालील जो काही फॅट आहे ना फ्रेंड्स तो नक्की कमी होईल.
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी कशा प्रकारे करत आहे. असं तुम्हाला फ्रेंड्स 3 टाइम्स 4 टाइम्स असं तुम्ही करू शकता. तुम्हाला चांगली बॉडी स्ट्रेच करायची आहे, होल्ड राहायचं आहे 30 सेकंड. त्यानंतर फ्रेंड्स आपण दोन्ही पाय आपल्याला ओपन करायचे, जेवढे तुम्हाला जमतील ना तेवढे ओपन करा. उजवा हात तुम्हाला कमरेवरती ठेवायचा आहे, डावा हात श्वास घेत वरती, काना बरोबर आपला हात आहे ना तो कानाच्या वरून आला पाहिजे आणि पूर्ण हात पण आपल्याला स्ट्रेच करायचा आहे. आणि पाय आपल्याला जेवढे ओपन करता येतील तेवढे ओपन करा, गुडघे वरती करायचे नाही आहेत. असं तुम्हाला फ्रेंड्स 10 टाइम्स करायचं आहे. होल्ड राहा, 30-30 सेकंड होल्ड राहा. नंतर तुम्ही कंटिन्यूसुद्धा करू शकता. बघा तुमची बॉडी खूप छान प्रकारे स्ट्रेच होईल. तुम्ही घरच्या घरी नेहमी केलात ना तरी चालेल, जास्त हेवी एक्सरसाइजसुद्धा नाही आहेत. त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला काय करायचं आहे, दोन्ही पाय तसेच ओपन ठेवायचे आहेत आणि आपल्याला श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत हात वरती आणि श्वास सोडत खाली. आणि आपले हात आहेत ना ते आपल्याला पुढे स्ट्रेच करायचे आहेत. तुम्हाला जेवढे हात पुढे आणता येतील तेवढे तुम्ही पुढे आणा, स्ट्रेच करा. बघा तुम्हाला पूर्ण तुमच्या मांड्यांमध्ये पूर्ण ताण जाणवेल. आणि त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला आपले हाताने आपले पायाचे अंगठे पकडायचे आहेत, मान खाली घ्यायचे. तुम्हाला जेवढी तुमची मान खाली वाकवता येईल तेवढी खाली वाका, होल्ड राहा, 3 टाइम्स करा, 30-30 सेकंड होल्ड राहू शकता. त्यानंतर फ्रेंड्स शेवटला मी बटरफ्लाय करत आहे. आपल्याला सरळ बसायचं आहे, दोन्ही हात इंटरलॉक करून आपल्या पायाखाली ठेवायचे आहेत आणि श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपल्याला खाली बेंड व्हायचा आहे. जेवढा वेळ होल्ड राहता येईल तेवढा वेळ होल्ड राहा, 3 टाइम्स करा, काउंट करा. आणि फ्रेंड्स व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि या सगळ्या एक्सरसाइज घरच्या घरी नक्की करा. तर फ्रेंड्स भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.